मग म्हणतात वारीत आम्ही येत नाही, थंडी वाजते आम्हाला. आता वारकऱ्यांचं कसं असते, वारीचं महत्व ज्यांना माहिती आहे, कारण पहा कायिक वाचिक मानसिक तीन प्रकारचं तप. संत काय वेळ थोडीच. आता ज्ञानोबारायांना काहीच कर्तव्य नसताना सुद्धा ते काय म्हणतात, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरात गुढी म्हणजे पताक. आज ज्ञानोबारायांनी अठरा पगड जातीचे लोक एका ध्वजाखाली आणलेले आहेत. आणि म्हणून आता काय काही लोक आपापल्या सोयीनं अर्थ घेतात. एक जण मला म्हणे तुकोबाराय म्हणतात ठाईच बैसोनी करा एक चित्त. म्हटलं ते कधी? शेवटी, आता नाही. तुकोबारायांनी हे सांगितलं, जव हे सकल सिद्ध आहे हात चालावया पाय, तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको. जोपर्यंत आपले हातपाय नीटनेटके आहेत, कानानं ऐकू येते, डोळ्यांनी दिसते, आपल्याच्यानं वारी होते, तर आपण सगळ्या गोष्टी करून घ्याव्या. कसं आहे, वारीचं महत्व ज्यांना कळलं ते वारीत आल्याशिवाय राहतच नाही. पहा, ज्यांना आपण कसं आहे, संसार आवडीनं करतो आणि परमार्थ सवडीनं करतो. आता सात दिवसात अशी कोणत्या कमाई करणार आपण? लोक म्हणतात आता दोन दिवस तिकडून पायी येत नाही. पहा एवढे कामं पडतात त्यांचे. आपण कसं आहे, परमार्थ आवडीचा असावा, कारण सवडीचा नसावा. म्हणून पहा ज्या ज्या संतांनी पहा वाऱ्या केलेल्या आहेत, प्रत्येक संतांनी वाऱ्या, आता चोखोबा कुठलाच भार पहा संसाराची काळजी ते करत नसत. वारी म्हणजे वारी. शेना न्हाव्याने वारी केली, नुसतं एक वस्त्र त्यांनी आणला होता. भगवंत म्हणाले तू वारी करिता नाही आला, तू वस्त्र विकत घेण्याकरिता आला. तर पुन्हा टाकून दिला त्यांनी, पुन्हा म्हणे आता टाकून देण्यासाठी आला, तुझी वारी निष्फळ ठरली. म्हणून वारी करत असताना कसं कुठलाही परमार्थ असो, नामस्मरण असो, हे निष्ठेनं झालं पाहिजे, श्रद्धेनं झालं पाहिजे, प्रेमानं झालं पाहिजे. आता सावता माळ्याने जरी वारी केली नाही, त्यांनी कांदामुळा भाजीतच त्यांना विठ्ठल दिसलेला आहे. जनाबाईने देवळातला देव आपल्या स्वयंपाक घरात आणला. काय भक्ती असेल, काय निष्ठा असेल. म्हणून पहा अशी जे भक्ताच्या अवस्थेचं वर्णन तुकोबारायांनी या अभंगात केलं. आणि पहा अशी अवस्था ज्याची आहे, भगवंत म्हणतात त्याला या जगातलं कोणत्याच गोष्टी आवडत नाही. कारण भक्ती मार्ग असा आहे, हा सोपी जरी सांगितला पण तो कठीणही तितकाच आहे. भक्ती ते कठीण सुळावरील पोळी म्हणतात, एवढी सोपी नाही. म्हणून पहा भक्ती करत असताना हा काटेरी मार्ग सांगितला. या काटेरी मार्गावरून चालत असताना अनेकांना त्रास झाला. संत मीराबाई असो, कबीर महाराज असो, तुकोबाराय असो, पण त्यांनी काट्यालाच फुलं मानून आपल्या छातीशी कवटाळलं. आणि तरी त्यांनी परमार्थ सोडला नाही. म्हणून आपणही जीवनभर भगवंताचं नामस्मरण करून आपलं जीवन आपण सफल करा. ज्ञानेश्वर.
जय सखाराम श्री सखाराम जय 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 श्री राम. जय सखाराम श्री सखाराम जय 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 श्री राम. जय सखाराम श्री सखाराम जय सखाराम जय सखाराम श्री सखाराम जय सखाराम. जय सखाराम श्री सखाराम जय सखाराम जय सखाराम श्री सखाराम जय सखाराम. जय सखाराम श्री सखाराम जय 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 श्री राम. जय सखाराम श्री सखाराम जय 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 श्री संत तुकाराम महाराज की जय.
म्हणून गावकरी म्हणून
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, समर्थ सद्गुरु श्रीराम महाराज की जय.
मोबाईल बंद करा. हा, बंद बंद करा तो व्हिडिओ. ते लाल्याले बोट लावा, लाल्याले. ते लाल टिंबा आहे त्याला बोट लावा.